लाखो को बोलते हो रात का पीछे होगा जो बहुत बहुत धन्यवाद पुत्रान में 1100 सुंदरियों और संस्कृति पुत्रान पांचवे प्रतिनिधि देवेंद्र पुत्रान के निर्णय से राधा फॉर्मेटवर्दी की ओर से पुत्रान का सुंदर शिविर और संस्कृति उपस्थान आदि की ओर से पुत्रान सुखी शिविर आदि का टीम धीरे-धीरे आगे बढ़ते जाए श्री शिवाय दर्शन के द्वारा और क्षेत्र के लोगों की ओर से पुत्रान पुनरांतर करण्यासाठी आपण पाडेनिया पाल पाडेनियाकडे आहे की ओळख असते मासा एनडीसी देखील आम्ही तरी रक्षा विचार करत आहे कुठल्या सुकुल रखीसाठी कुठली मुलामाला देखील उपलब्ध दान सुद्धा नियमितपणे घेऊन ठेवता सकता त्यामुळे याची वसाची सामग्री संरक्षण करण्यासाठी मोबाईल 3 वरती मोठी मदत देखील करण्यात आली departmental करते छोटे छोटे कचरा खबरदार सुरक्षितता बहुत-बहुत धन्यवाद विजय लाछारे जी से पांच चीजें की विस्तृत जानकारी प्राप्त हुई जो है राजीव जी के बात तो गई हेलो बाकी मैं मेरा ख्याल तो पर्वत सेक्टर राहुल जी होती बादल गांव से जो अधिवक्ता है बात को प्रतिनिधित्व करती हूं जी तो है और हो <coughs> <coughs>

ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त आयोजित शिवपुराण कथेचं आज सांगता झाली आहे आपण पाहू शकतो संख्येने भाविक आज चाकरवाडी मध्ये दाखल झालेच चित्र आपल्याला दिसत आहे भरपूर गर्दी आहे

ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त रोपे महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते जगविख्यात मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेचं कथेच आयोजन करण्यात आलं होत सात दिवसापासून अविरतपणे आपल्याला चाकरवाडीमध्ये हा सोहळा भावायस मिळालेला आहे प्रदीप जी मिश्रा महाराज यांची शिवपुराण कथा चाकरवाडीत आज शिवपुराण कथेची सांगता झाली आहे आपण पाहू शकतो लाखो भावी आज चाकरवाडी मध्ये दाखल झाले होते अतिशय पूर्ण नियोजित बद्ध हा कार्यक्रम राबविलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे पावसामुळे थोडी भाविकांची प्रारंभ झाली मात्र भाविक न या पावसाला न जुमानता साखरवाडी मध्ये त्याच प्रमाणे रोज उपस्थित आपल्याला दिसलेले आहेत सध्याचे लाईव्ह दृश्य आपण चाकरवाडीतून पाहत आहात शो कथेची आताच सांगता झाली आहे यावेळी माजी मंत्री धनंजय मुंडे यांची उपस्थिती आपल्याला पाहायला मिळाली होती

शेतकातील महान संत माऊली महाराज यांच्या पंचवीसाव्या पुण्यतिथी निमित्त आपण पाहू शकतो शिवपुराण पुराण कथेच कर आयोजन करण्यात आलं होत तसेच सप्त्या देखील तसे आयोजन करण्यात आलं होत आज शिवपुराण कथाची सांगता झाली आहे त्यानिमित्त लाखो भाविक आपल्याला आज चाकणवाडी मध्ये दिसत आहे आपण पाहिलं तर सात दिवस अविरतपणे ही सेवा स्वयंसेवकांनी केली आहे त्याच देखील खूप अभिनंदन महादेव महाराजांनी केलेलं आहे सध्याचे लाईव्ह दृश्य आपण आदर्श पोलखोल या युट्यूब चॅनल वर पाहत आहात विसाव्या शतकातील महान संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची श्री क्षेत्र चाकरवाडी येथे समाधी आहे आपण पाहू शकतो हे समाधी मंदिर आहे

गेल्या सात दिवसापासून अविरतपणे चाकरवाडी मध्ये येणाऱ्या भाविकांची मनोभावी चलवला फोनवर माम सर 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 हे सभेचे लाईव्ह बघता आपण आदर्श बोल बोल या YouTube चॅनलला पाहाना लाको भाविक आज चाकरवाडी मध्ये दाखल झाले होते आपण पाहिलं तर पावसामुळे थोडा उती आला होता मात्र त्या पावसाला न जुमानता भाविक मोठ्या संख्येने आज देखील मध्ये दाखल झाले होते आज मध्ये पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेची आज सांगता झाली आहे या निमित्त लाखो भाविक या शिवपुराण कथेमध्ये कथा ऐकण्यासाठी सामील झाले होते आपण पाहू शकतो सध्याचे दृश्य आदर्श युट्यूब चॅनल वर आपण पाहत आहात साकरवाडीमध्ये सुरू असलेल्या रोपे महोत्सवानिमित्त जिल्हा प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने मोठा चोख बंदोबस्त करण्यात आला होता त्याचबरोबर आरोग्याची सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली होती आपण पाहिलं तर चोवीस तास इथं आरोग्य आरोग्य सेवा देखील उपलब्ध होती त्यामुळे भाविकांची कसल्याही प्रकारची गैरसोय झाली नाही त्यामुळे भाविकांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे आज कथेची सांगता झाली आहे आपण पाहू शकतो या निमित्त लाखो भाविक आज साखरवाडी मध्ये आपल्याला दिसत आहेत